Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. इंदापूर बाजार समितीच्या वतीने 5 दिवसीय कृषी महोत्सवाचे आयोजन. विलास माने. 24 ते 28 जानेवारी दरम्यान भरणार कृशी प्रदर्शन. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शिवलीला नगर, डाळिंब मार्केट, इंदापूर या ठिकाणी इंदापूर कृषी महोत्सव 2024 चे आयोजन करण्यात आलेले आहे. बुधवार दिनांक 24 जानेवारी ते रविवार दिनांक 28 जानेवारी या कालावधीमध्ये 5 दिवसीय कृषी प्रदर्शन, पशुपक्षी, जनावरे, मत्स्य प्रदर्शन व डॉग शो तसेच पुणे जिल्ह्यातील एकमेव घोडे बाजार भरणार आहे. इंदापूर कृषी प्रदर्शनाचा भूमिपूजन समारंभ बुधवार दिनांक 17 जानेवारी रोजी दुपारी इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विलास माने, उपसभापती रोहित मोहडकर, आमदार यशवंत माने, इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आप्पासाहेब जगदाळे यांच्या हस्ते संपन्न झाल्याची माहिती इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. इंदापूर कृषी महोत्सव 2024 अंतर्गत कृषी प्रदर्शनामध्ये शेती उत्पादने, बी बियाणे, शेती अवजारे, साधने, ऑटोमोबाईल्स, गृहोपयोगी आवश्यक वस्तू, शेती, कृषी अनुषंगिक यांत्रिक साहित्य, कृषी प्रदर्शन 250 स्टॉल, पशुपक्षी जनावरे प्रदर्शन आणि घोडे बाजार, घोडेचाल, रवाल, नाचकाम स्पर्धा, त्याचबरोबर शिवाय स्मार्ट घोडे, नर मादी, नुकरा, मारवाड, काटेवाडी, सिद्धी हे घोडे बाजाराचे प्रमुख आकर्षण राहणार आहे. तर शालेय विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम व पुरुष मुलांसाठी महाराष्ट्राची लोककला हा कार्यक्रम सादर होणार आहे. मुली व महिलांसाठी खास मोनाली करंदीकर यांचा फुल टू धमाल व खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होणार आहे. लहान मुले व प्रौढांसाठी मनोरंजनाचे खेळ, खवय्यांसाठी खाऊ गल्ली असे शिस्तबद्ध नियोजन करण्यात आलेले आहे. प्रदर्शनात 1 कोटीची ऑफर असलेला व 2 टन वजनाचा गजेंद्र रेडा नाविन्यपूर्ण आकर्षण राहणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी ड्रोन यंत्रसामुग्री स्टॉल उपलब्ध होणार असून कार्यक्रमस्थळी विविध ठिकाणाहून मोफत बसची सोय करण्यात आलेली आहे. इंदापूर शहरातील तहसील कार्यालय, नवीन प्रशासकीय इमारत या ठिकाणापासून प्रदर्शन स्थळापर्यंत मोफत बस सेवा प्रवासाची सोय करण्यात आलेली आहे. तसेच चालू वर्षी नव्याने अश्वारोहणातील ऑलिम्पिक क्रीडा प्रकार प्रात्यक्षिके, महाराष्ट्र लोककला, बुलेट रायडिंग असे विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. सदर कृषी प्रदर्शनामध्ये ज्या व्यावसायिकांना आपली नामांकित कंपनीची शेती साधने, त्याचबरोबर उत्पादने, शेती अनुषंगिक स्टॉल उभारावयाचे असतील त्यांनी स्टॉल नोंदणीसाठी शंकर शिंदे, संपर्क क्रमांक 9096355541 व 7564909091 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले असून यावेळी बाजार समितीचे सभापती विलास माने, उपसभापती रोहित मोहडकर, माजी सभापती आप्पासाहेब जगदाळे, संचालक आमदार यशवंत माने, दत्तात्रय फडतरे, मधुकर भरणे, संग्रामसिंह निंबाळकर, मनोहर ढुके, संदीप पाटील, रुपाली वाबळे, मंगल झगडे, आबा देवकाते, तुषार जाधव, संतोष गायकवाड, अनिल बागल, दशरथ पोड, रौनक बोरा, सुभाष दिवसे यांच्यासह प्रभारी सचिव संतोष देवकर हे उपस्थित होते. Vishwa 24 News करिता इंदापूरवरून आपले प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.